एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. धनगर समाजाला एसटीचं आरक्षण मिळालंच पाहिजे. धनगर समाज.
बोला सानू.
आज छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी येथे सकल ओबीसी समाज नवी मुंबई आणि धनगर समाज नवी मुंबई यांच्या वतीने ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये आणि आमच्या कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला विरोध नाही आहे, पण आमच्या ओबीसीमधनं जर तुम्ही आरक्षण मागत असाल तर आमचा त्याचा ठाम विरोध आहे. आणि मी महाराष्ट्र राज्याच्या मिंदे सरकारचा इथं बसून पहिला जाहीर निषेध व्यक्त करतो. आज हा पहिला नाही, हा दुसरा ओबीसी समाज आणि धनगर समाजाचा उपोषण इकडं चालू आहे, पण तुमचा एक सुद्धा प्रतिनिधी किंवा कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी इकडं येत नाही. ओबीसी समाजाला यांनी पाठ फिरवलेले, म्हणून माझ्या संपूर्ण ओबीसी समाज आणि धनगर समाजाला आग्रहाची विनंती आहे, तुम्ही सुद्धा यांच्या कार्यक्रमाला आणि यांना मतदानापासून यांना वंचित ठेवा. आपली ओबीसी समाज आणि धनगर समाजाची ताकद काय येणाऱ्या काळामध्ये यांना मतदानाच्या स्वरूपात टाकून द्या, असं असं मी तुम्हाला या सकल धनगर समाज आणि ओबीसी समाजाच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो. येळकोट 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 येळकोट, छत्रपती शिवाजी महाराज की.
समाज व ओबीसी समाज बांधवांच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आज छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी येथे आयोजित आयोजित केले आहे. सकाळपासूनच या उपोषणाला नवी मुंबई, मुंबई, रायगड, पनवेल या ठिकाणावर समाज बांधवांची हजेरी लागलेली आहे आणि या उपोषणाला लिंगायत समाज असेल, आगरी कोळी बांधव असेल, बंजारा समाज असेल, या सर्व समाज बांधवांनी पाठिंबा दिलेला आहे. आमचे समाज बांधव प्राध्यापक लक्ष्मण हाके असतील, गणेश वाघमारे असतील, ॲडव्होकेट गणेश केसकर असतील, आज महाराष्ट्र राज्यामध्ये ठिकठिकाणी हे समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी या उपोषण आणि आंदोलन चालूच आहेत. माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे, एक दिवसात जर आपण नोटाबंदी करत असेल, एक दिवसात जर आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची निवड रविवारी सुट्टी असून देखील करत असेल, एक दिवसात जर आपण तीनशे सत्तरचा कलम रद्द रद्द करू शकत असेल तर एक दिवसात धनगर समाजाला आरक्षण का देऊ शकत नाही? आज संभाजीनगर येथे खिल्लारी परिवाराचं ड धनगड झालेलं आहे, ते बोगस प्रमाणपत्र आहे. आमचे समाज बांधव त्याही ठिकाणी आहेत, तेही समाज ते जातीय वैधता धनगर धनगड असलेले ते रद्द करून धनगर या नावाने द्यावं. धनगड ही जात अस्तित्वात नाही आहे महाराष्ट्रात. तर महाराष्ट्रात विधानसभेत आता आपल्याला कळलंच, लोकसभेत आपल्याला समजलेलं आहे. तर हा धनगर समाज भोळा आणि प्रामाणिक आहे. माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की कृपया आमचा अंत पाहू नका, आम्ही शांत आहे, आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करा. आम्ही सर्वजण सदैव आपल्या पाठीशी होतो आहोत आणि राहणार आहे. एवढंच मी नवी मुंबई सकल धनगर समाज आणि ओबीसी समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
काय म्हणजे काय प्रतिक्रिया देणार आहेत, म्हणजे तुम्ही काय अपेक्षित आहात सरकारकडून?
मी काय जास्त बोलणार नाही, मी ॲडमिट होऊन आत्ताच आलेलो आहे. फक्त मी शिंदे सरकारला एवढं सांगेल की कोणत्याही एका गोष्टीचा अंत बघू नका. शेवटी जिथं अति होतं तिथे तिथे जी माती होती. आज या शिंदे सरकार असो किंवा आधीचं सरकार असो, मी सत्तर वर्ष धनगर समाजाला चुना लावायचं काम केलेलं आहे आणि ह्या वेळेला हा धनगर समाज चुना लावून घेणार नाही. कारण आम्ही आज जे काय पंढरपूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जी काही आमची युनिटी बसलेली आहे, आम्ही असं ठरवलेलं की ह्या वेळेला यांच्याकडे भीक मागायची नाही. प्रत्येक विधानसभामध्ये धनगर बाहुल आणि ओबीसीच्या मतामध्ये स्वतःचे उमेदवार उभा करायचे आणि आपली आता स्वतःची ताकद करायची, त्यांना भीक मागायचं बंद करायचं. कारण हां कारण काय, आज सत्तर वर्ष यांच्याकडे आम्ही मागतो, हे काय देत नाहीत.
म्हणजे स्वतःची व्यवस्था आपल्याला निर्माण करावी लागेल.
यांचा सगळा जीव मतामध्ये आहे. जोपर्यंत यांचं मतदान कमी होत नाही तोपर्यंत ही अवलाद सुधारणारी नाही. मग त्यावेळी आम्ही आता ठरवलं, आता मागायचं बंद करायचं, स्वतःचे उमेदवार करून स्वतःचं. आज आमचा दीड कोटी दोन कोटी धनगर समाज आहे, ओबीसी जवळजवळ त्याच्यापेक्षा जास्त आहे. मग ही सगळी जर लोकं एकत्र आली तर आम्ही आमचे आमदार निवडून आणून आम्ही आमचं सरकार स्थापन करू किंवा त्यांचं झालं तरी आम्ही त्यांना पाठिंबा त्या बदल्यामध्ये टेक अँड गिव्ह पॉलिसी करू शकतो. पण असं मागत आता मागायचं मग आता मला तर खूप झालं, कारण ते हिशोबाच्या बाहेर होत चाललेलं आहे. त्यामुळे शेवटी हा म्हणजे समाज, महाराष्ट्रातला जो तरुण वर्ग आहे ते आता मागायच्या मानसिकतेतून पूर्णपणे बाहेर निघालेला आहे.
तर त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आमच्या धनगर समाजाच्या शिष्टमंडळाबरोबर एक बैठक घेतली आणि त्या ठिकाणी त्यांना आश्वासन दिलं का दोन दिवसात खिल्लारी समा खिल्लारी बांधवाचा धनगर हा एस टी आरक्षण असलेला एस टी आरक्षण आम्ही कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट रद्द करू. म्हणून त्यांच्या आश्वासनावर विश्वास ठेवून आमचे जे सहा बांधव जे पंढरपूरमध्ये बसले होते त्यांनी आपलं उपोषण स्थगित केलं. तर त्यानंतर बघतो दोन दिवस तर काही त्याचा हालचालच नव्हतं, म्हणून परत तेच बांधव छत्रपती शिवाजी संभाजी महाराज येथील व्हॅलिडिटी ऑफिस कास्ट व्हॅलिडिटी ऑफिसच्या कार्यालयासमोर बसलेत. आज तिथे बसून पण सहा दिवस झाले. तिथले जे आयुक्त आहेत व्हॅलिडिटीचे ते एक एक दिवस एक एक दिवस वेळ देत आहेत. शनिवारची वेळ दिली होती का शनिवारी तुम्हाला एक खिल्लारी कुटुंबाचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट रद्द करून देऊ, तर आजपर्यंत दिलं नाही. आज रविवार आहे, उद्या सोमवार आहे. उद्या जर संध्याकाळपर्यंत कास्ट व्हॅलिडिटी भेटलं नाही तर आम्ही आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महाराष्ट्र सरकारला इशारा देतो का हा नवी मुंबईतील धनगर समाज, ओबीसी समाज सकल एकत्र एक दिवसीय लाक्षणिक उपोषण शांततेत करतोय. जर तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत आमचे बांधव जे तिथे बसलेले आहेत त्यांना विश्वासात घेऊन ते कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अगर रद्द नाही केलं तर इथे खूप मोठं तीव्र आंदोलन करू, आम्ही रास्ता रोको करू आणि या सरकारला इशारा देऊ का जेव्हा धनगर पेटून उठतोय, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला धनगरांनीच सत्तेवर बसवलं होतं. हाच धनगर आणि हाच ओबीसी समाज तुम्हाला खुर्चीवर आरक्षणाला धक्का लागू नये व आमचे जे खिल्लारी समाज जे बांधव आहेत, आमचे धनगड म्हणून जे बोगस दाखला दिला आहे तो दाखला ताबडतोब रद्द करावा, ही आमची प्रमुख मागणी आहे.